नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही प्रॉपर्टी आपली केशवराज शाळेपासून अगदी जवळ असलेली two B H K flat तुमच्यासाठी विक्रीसाठी आलेला आहे. हे आता आपण समोरील साईडला हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये हा हॉल त्यांनी दिलेला आहे. पश्चिम दिशा असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. थर्ड फ्लोअरला असलेला हा two B H K flat आहे. अगदी कमर्शियल एरियामध्ये असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. या हॉलला सुद्धा त्यांनी गॅलरीचा स्पेस दिलेला आहे. हॉलनंतर समोरच्या साईडला त्यांनी या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे आणि वॉश बेसिन पण टॉयलेट बाथरूमच्या बाहेरील साईडला त्यांनी दिलेलं आहे. हे मोठ्या साईजमध्ये टॉयलेट आणि बाथरूम त्यांनी दिलेली आहे आणि समोरच्या साईडला हॉलच्या समोरच त्यांनी किचन दिलेलं आहे. या फ्लॅटची खासियत म्हणजे तिन्ही साईडनी तिन्ही रूमला त्यांनी गॅलरी दिलेली आहे. यात आपण किचनचा व्ह्यू पाहू शकता. लेंटेन पण या लगेज ठेवण्यासाठी त्यांनी दिलेला आहे. वास्तुशास्त्रानुसार किचनचं त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला विंडो आणि गॅलरी पण दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही गॅलरीचा स्पेस पाहू शकता आणि गॅलरीला पण त्यांनी सेफ्टी ग्रिल केलेली आहे. हा आपण किचनचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता चला तर आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी त्यांनी ही फर्स्ट बेडरूम दिलेली आहे. या बेडरूमला पण त्यांनी छान असा कलर केलेला आहे, इंटेरियर केलेला आहे आणि व्हेंटिलेशनयुक्त सर्वच रूम आहेत मित्रांनो. या ठिकाणी या पण बेडरूमला त्यांनी विंडो प्लस गॅलरी दिलेली आहे. हॉलला, किचनला आणि रूमला त्यांनी गॅलरी दिलेली आहे. ही फर्स्ट बेडरूम आपण पाहत आहोत आणि या बेडरूमला पण त्यांनी बाहेरील साईडला गॅलरी दिलेली आहे. या ठिकाणी आपण हा गॅलरीचा व्ह्यू पाहू शकता. या तिन्ही गॅलरीला त्यांनी सेफ्टी ग्रिल केलेली आहे. थर्ड फ्लोअरवरती असलेली आहे, लिफ्ट आहे आणि दयानंद कॉलेज ते केशवराज शाळेपासून अगदी जवळ असलेला हा कमर्शियल फ्लॅट आहे मित्रांनो. तुमच्यासाठी या फ्लॅटची किंमत ओनर पस्तीस लाख रुपये सांगत आहेत. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही या फ्लॅटबद्दल डिटेल्स माहिती घेऊ शकतात. ही आता आपण या फ्लॅटची मास्टर बेडरूम पाहूयात. मास्टर बेडरूमला आपण त्यांनी समोरच्या साईडला विंडो दिलेली आहे आणि लेंटेन पण दिलेलं आहे लगेज ठेवण्यासाठी. प्रत्येक रूमला त्यांनी लेंटेन दिलेलं आहे लगेज ठेवण्यासाठी. हे पाहू शकता लेंटेन या ठिकाणी छान असा कलर पण या रूमला त्यांनी केलेला आहे आणि या ठिकाणी त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे. या ठिकाणी त्यांनी कमोड दिलेला आहे आणि कॉमन बाथरूममध्ये त्यांनी इंडियन टॉयलेट दिलेली आहे. तर मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट करा. या फ्लॅटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. जर कोणाला प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधून प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती देऊ शकता. या प्रॉपर्टीवरती लोन सुविधा पण अवेलेबल आहे मित्रांनो. एकोणतीस लाख रुपये जवळपास या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन आहे. एकदा नक्की व्हिजिट करा. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन.